नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Marathi stories world. आणि आज आपण ऐकणार आहोत मन वेडे तुज वर जडले भाग 93. बनी, आम्ही निघतो. मी मीटिंगमध्ये असेल तेव्हा अदितीला अजिबात एकटीला सोडू नकोस. पहिल्यांदाच फॅक्टरीमध्ये येत आहे, त्यामुळे जोपर्यंत माझी मीटिंग संपत नाही तोपर्यंत अदिती तुझी रिस्पॉन्सिबिलिटी आहे. हो भाई, मी वहिनीला अजिबात एकटीला सोडणार नाही. गुड. आई, नीला, चला निघायचं. सावित्रीबाई आणि श्री निघून गेल्यावर बनी त्याच्या रूममध्ये सई आणि आनंदीबरोबर थांबला होता. अदिती रेडी झाल्यावर तिने बनीच्या मोबाईलवर कॉल केला आणि तिचं आवरलं असल्याचं कळवलं. हो, मी आलोच, बनी म्हणाला. सई, येतो मी. आनंदीची काळजी घे. मामी घरून निघाल्या आहेत, येतच असतील. त्या आल्या की मला कळव आणि काही वाटलं तर लगेच कॉल कर. येऊ मी? बनी सईच्या कपाळावर ओठ टेकून निघाला. ओ my God वहिनी, नक्की काय ठरवलं आहेस तू? तुला असं पाहिलं ना तर भाई मीटिंग सोडून येईल, बनी म्हणाला आणि अदितीने गोंधळून त्याच्याकडे पाहिलं. काय झालं, मी चांगली दिसत नाहीये का? अदिती तोंड बारीक करत म्हणाली. अगं वेडाबाई, इतकी सुंदर दिसतेस तू की तुला पाहिल्यावर भाई तुलाच बघत बसेल. आज त्याचं काही खरं नाही, बनी म्हणाला आणि त्याचं बोलणं ऐकून अदितीच्या चेहऱ्यावर गुलाब फुलले होते. चल आता, उगाच हरभऱ्याच्या झाडावर चढवतोय मला, अदिती लटक्या रागात म्हणाली. काय, मी हरभऱ्याच्या झाडावर चढवतोय होय? ठीक आहे, आता भाईच सांगेल तुला तू कशी दिसत आहेस ते. थोड्याच वेळापूर्वी अदितीने तिचा फोटो श्रीला पाठवला होता आणि तो फोटो पाहून त्याच्या चेहऱ्यावरती स्मित पसरलं होतं. कधी एकदाची मीटिंग संपते आणि कधी अदितीला पाहतोय असं झालं होतं त्याला. खाली फंक्शन चालू होतं. फॅक्टरीमधले वर्कर, ऑफिसचा पूर्ण स्टाफ, एकूणच सर्व एम्प्लॉई हजर होते. त्याचबरोबर त्यांची फॅमिलीसुद्धा होती. चारी बाजूंना गाण्याचे आवाज घुमत होते. कोणी टाळ्या वाजून गाण्याला दाद देत होतं तर लहान लहान मुलं मध्ये मोकळ्या जागेत नाचत होती. प्रसादनी अरेंजमेंट खूपच सुंदर केली होती. थोड्याच वेळापूर्वी विजयराव आणि सावित्रीबाईंची जंगी स्वागत सर्व स्टाफने केलं होतं. युनियन लीडरच्या हस्ते विजयरावांना मोठा बुके, शाल आणि श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान केला होता. सगळ्या वर्कर्सच्या आणि स्टाफच्या वतीने मॅनेजर आणि युनियन लीडर दोघांनीही विजयरावांचे अभिनंदन केले होते आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी त्यांना खूप शुभेच्छा दिल्या होत्या. बनी अदितीला घेऊन सावित्रीबाई, विजयराव आणि नीला बसले होते तिथे पोहोचला. त्यांच्या बाजूच्या चेअरवरती अदिती आणि बनीसुद्धा बसले होते. काही वेळानंतर डिनरची अनाउन्समेंट झाली. पूर्ण देसाई फॅमिली एका मोठ्या टेबलवर जेवायला बसले होते. अदितीने किमीला सुद्धा आवाज देऊन त्यांच्याबरोबर जेवायला बसवलं. बनी, हे नाही आले जेवायला? अदितीने विचारलं.
वहिनी, भाईची मीटिंग चालू आहे, तो वरती त्यांच्याबरोबरच जेवणार आहे, तू जेवून घे, बनीने सांगितलं. बनी, अरे प्रसाद कुठे दिसत नाही? विजयरावांनी विचारलं. मगाशी सुमितच्या बाजूला बसला होता, त्यानंतर कुठे गेला माहीत नाही. मी कॉल करतोय तर तो रिसीव्हसुद्धा नाही करत. मी आलोच त्याला बघून, तोपर्यंत तुम्ही जेवण चालू करा. तेवढ्यात बनीला समोरून सुमित येताना दिसला. सुमित, त्याने आवाज देऊन सुमितला जवळ बोलवलं. हो सर. अरे प्रसाद सरांना पाहिलं का? हो, प्रसाद सर मगाशी डोकं दुखत आहे असं म्हणत होते. कदाचित वरती त्यांच्या केबिनमध्ये असतील, नाहीतर मग घरी गेले असतील, सुमितने सांगितलं. ओके, ठीक आहे. बनीने पिऊनला बोलवलं. त्याने पिऊनला प्रसाद केबिनमध्ये आहे का पाहून यायला सांगितलं. नाही सर, प्रसाद सरांच्या केबिनमध्ये कोणीच नाही, पिऊनने खाली येऊन सांगितलं. कदाचित तो घरी गेला असेल, बनीने विचार केला. सगळ्यांचं जेवण होत आलं होतं. बनीसुद्धा येऊन त्यांना जॉईन झाला. जेवण झाल्यानंतर विजयराव तिथेच काही स्टाफबरोबर बोलत उभे होते. सावित्रीबाई काही जुन्या स्टाफची चौकशी करत होत्या. त्यांनी नीलाला हाताला पकडलं होतं. अदिती एका साईडला उभी राहून मोबाईलवर श्रीचा काही मेसेज आला का चेक करत होती. बनीचं जेवण झालं आणि त्याने सावित्रीबाईंकडे पाहिलं तर त्या नीलाचा हात हातात घेऊन काही बायकांबरोबर बोलत होत्या. विजयरावसुद्धा काही जुन्या आणि विश्वासू स्टाफबरोबर बोलत होते. त्याने इकडे तिकडे नजर फिरवली, पण त्याला अदिती कुठेच दिसली नाही. तो घाईतच बाहेर गेला. अदिती तिथे सुद्धा नव्हती. त्याची सहज नजर फॅक्टरीच्या मागच्या साईडला गेली. तिथे कुणाची तरी सावली दिसत होती. तो घाईतच त्या बाजूला गेला. अगं वहिनी, तू इथे काय करत आहेस? बनीने विचारलं. ते श्री ती बोलतच होती की, अगं वहिनी, भाई इथे नाही, त्या तिथे आहे. त्याने वरती एका खिडकीकडे बोट दाखवलं. अदितीने सुद्धा त्या दिशेला पाहिलं. श्री उभा राहिला होता. वहिनी, तू चल माझ्याबरोबर. बनी तिला घेऊन ऑफिसच्या एंट्रन्समध्ये गेला. त्याने लिफ्टचं बटन प्रेस केलं. लिफ्ट खाली आल्यावर त्यातून युनियन लीडर आणि काही स्टाफ बाहेर आले. त्यांनी बनी आणि अदितीला ग्रीट केलं. बनी आणि अदिती ऑफिसच्या चौथ्या माळ्यावर पोहोचले. लिफ्टमधून बाहेर येतच होते की समोरून श्री आला. तो एकटक अदितीकडे बघत होता आणि अदिती त्याच्याकडे. दोघेही एकमेकांच्या डोळ्यात हरवले होते. बनीने घसा खाकरला तसे ते भानावर आले. भाई, मी निघतो. श्रीने हुंकार भरला. बनी खाली निघून गेल्यावर श्रीने अदितीकडे प्रेमाने पाहिलं. जान, खूप सुंदर दिसत आहेस तू, ब्युटिफुल, श्री तिच्या जवळ जात म्हणाला. त्याच्या जवळ येण्याने तिच्या पोटांमध्ये फुलपाखरांनी हैदोस घातला होता. त्याच्या नजरेतले भाव पाहून तिच्या चेहऱ्यावर लाली पसरली होती.
त्याने अलगद तिला दोन्ही हातांवर उचलून घेत त्याच्या केबिनमध्ये नेलं. तिला खाली ठेवून त्याने कर्टन्सजवळ असणारी एक छोटीशी रश्शी खेचली, तसे सगळ्या खिडक्या पडद्यांनी झाकल्या गेल्या. अदितीने एक नजर केबिनवर फिरवली. मेन ब्रांचमधल्या ऑफिसच्या केबिनप्रमाणेच श्रीची ही केबिनसुद्धा छान होती. केबिन खूप सुंदर आहे तुमची, अदिती म्हणाली. हो, खूपच सुंदर आहे, पण तू, श्री तिचे केसाची बट कानामागे टाकत म्हणाला. तिने लाजून नजर झुकवली. जवळजवळ एक तासापेक्षा जास्त वेळ ते दोघे केबिनमध्ये होते. एकमेकांच्या मिठीत विसावले होते. बऱ्याच दिवसानंतर दोघांना एवढा निवांत वेळ मिळाला होता, त्यामुळे गप्पासुद्धा रंगल्या होत्या. श्री तर नेहमीच अदितीवर खूप भरभरून प्रेम करत होता, पण श्रीप्रमाणेच उत्कंठतेने अदितीसुद्धा त्याला भरभरून प्रेम देत होती. तिचं हे रूप श्रीसाठी नवीन होतं. ही नक्की तीच अदिती आहे का, लाजरी बुजरी, जिला मी मथुरेवरून आणलं होतं? श्री विचार करत होता. काय झालं, कसला विचार करत आहात? अदिती त्याच्या मांडीवर बसत म्हणाली. जान, तुला काहीतरी आठवलं का मागच्या काही दिवसांमध्ये? नाही, अदिती नाराज होत म्हणाली. अशी नाराज नको हो, मी तर सहज विचारलं होतं. मी उद्या डॉक्टर घोरपडेंची अपॉइंटमेंट घेतली आहे, आपण जाऊन येऊ त्यांच्याकडे उद्या, श्री म्हणाला. अदितीने मान डोलवली. बरं, आता निघूया, सगळे शोधत असतील आपल्याला, अदिती म्हणाली. का? आपल्याला का कोणी शोधेल? आपण काय लहान आहोत? आणि बनीने आत्तापर्यंत सांगितलं असेल आपण सोबत आहोत ते, त्यामुळे कुणी काळजी करणार नाही. तू निर्धास्त राहा, श्री मिठी घट्ट करत म्हणाला. अहो, पण आपण इथे फंक्शनसाठी आलो आहोत ना? जान, हे फंक्शन डॅडसाठी आहे, आपल्यासाठी नाही. आणि आत्तापर्यंत फंक्शन संपलंसुद्धा असेल. बनीचा कॉल आला की निघू आपण, श्री तिच्या मानेत डोकं खुपसत म्हणाला. बाजूलाच पडलेला अदितीचा मोबाईल वाजला आणि श्रीने मोबाईलमध्ये डोकवलं. घे, माझ्या सासू सासऱ्यांचा फोन आहे. श्रीने फोन अदितीच्या हातात दिला. फोनवरचं नाव वाचून तिच्या चेहऱ्यावर भली मोठी स्माईल आली होती. ती श्रीच्या मांडीवरून उठली आणि जाऊन समोरच्या सोफ्यावर बसली. हॅलो बाबा, कैसे हो आप? और अम्मा कहाँ है और कैसी है? अदिती एकावर एक प्रश्न विचारत होती. बिटिया, हम बढ़िया है, तुम कहो, तुम कैसी हो? बाबांनी विचारलं. बाबा, हम भी अच्छे हैं. लो, तुम्हारा अम्मा से बतियाओ, बाबा म्हणाले. काली, कैसी है बिटिया? दामाद जी और नीला कैसे है? अम्माने विचारलं. यहाँ सब बढ़िया है अम्मा. आदिती अम्मा बाबाबरोबर गप्पा मारत होती आणि श्री एकटक तिच्याकडे पाहत होता. निरागस आसमानी सौंदर्य डोळ्यात साठवत होता. तिचे हावभाव, तिच्या चेहऱ्यावरचं हसू सर्व हृदयात साठवून घेत होता. हळूहळू त्याच्या गंभीर अदितीमधून एक अवखळ निरागस अदिती बाहेर येत होती, जी त्याला खूप आवडत होती. तिचा लटका राग, तिचं त्रास देणं, हट्ट करणं तो एन्जॉय करत होता. श्रीला फक्त एकाच गोष्टीची आस लागली होती, ती म्हणजे अदितीची स्मृती कधी परत येईल.
एवढी एकच चिंता त्याला सतत खात होती. अदितीचं बोलणं झालं आणि तिने फोन ठेवला. श्री, श्री, तिने त्याच्या खांद्याला हात लावला. कुठे लक्ष आहे तुमचं? अदितीने विचारलं. तुझं बोलणं झालं अम्मा बाबांबरोबर? हो झालं. अदिती पुढे काही बोलणार तेवढ्यात श्रीचा फोन वाजला. हो आलो, श्री म्हणाला आणि त्याने फोन ठेवला. चला निघूया, श्रीने विचारलं. सकाळी फोनच्या रिंगने श्रीची झोप चावळली. अदितीचा फोन रिंग होत होता, पण मॅडम मस्त ताणून झोपल्या होत्या, तेही श्रीला बिलगून. त्याने हात उंचावून फोन घेतला. त्यावर आदित्यचं नाव फ्लॅश होत होतं. त्याने कॉल रिसीव्ह केला. श्री, किती हलताय, गप्प झोपा ना, अदिती त्याला झोपेतच अजूनच घट्ट बिलगत म्हणाली. तिचं बोलणं ऐकून आधीला हसू आलं. हॅलो, हां आधी बोल, श्री इकडून म्हणाला. सकाळ जोरात दिसतेय, आधी हसत म्हणाला आणि त्याच्या कानावर पुन्हा अदितीचे शब्द पडले. श्री, मी उठावी म्हणून मुद्दाम दादूचं नाव घेताय ना, मला माहीत आहे, पण मी अजिबात उठणार नाही आणि तुम्हाला सुद्धा उठू देणार नाही, अदिती झोपेतच बडबडली. अदिती, अगं खरंच कॉल चालू आहे, श्री जरासं वैतागत म्हणाला. मुद्दाम वागताय ना असे? अदितीने त्याला एक फटका मारला. आई ग अदिती, काय चाललं आहे तुझं? श्री वैतागत उठून बसला. त्याला उठलेलं बघून अदितीला राग आला. ती सुद्धा उठली आणि डायरेक्ट त्याच्या मांडीवर जाऊन बसली. अदिती, श्रीने डोळे मोठे केले. काय असं काय पाहताय? अदितीने त्याच्या गळ्यात हात गुंफले आणि त्याच्या चेहऱ्यावर हसू आलं. अदिती, तू काय करत आहेस हे? काय म्हणजे, माझ्या नवऱ्यावर प्रेम, अदिती श्रीच्या नाकावर नाक घासत म्हणाली. आदी, तुला नंतर कॉल करतो मी, श्री फोन कानाला लावत म्हणाला आणि अदितीच्या तोंडावरचा रंग उडाला. श्री, मस्करी करू नका ना, अदिती गाल फुगवत म्हणाली. खरंच आधीचा कॉल चालू आहे, हे घे, तू बोल हवं तर. श्रीने फोन अदितीकडे दिला. हॅलो, अदिती बिचकतच म्हणाली. आदू, सॉरी तुला डिस्टर्ब केलं मी, आदित्य म्हणाला आणि अदितीचा आवाज घशातच अडकला. दादू ते मी श्री, अदिती अडखळत बोलत होती. तिचा चेहरा केविलवाना झाला होता आणि श्री हसत तिची मजा घेत होता. अदिती, it's okay बाळा, तू खुश आहेस ना, हे ऐकून मला खूप बरं वाटलं. आता ऐक, माझं एक काम कर, आदित्य म्हणाला. काय दादू? जरा किमीला मला कॉल करायला सांग, आम्ही तिची वाट पाहत आहोत, पण तिचा फोन बंद आहे, आम्हाला मूवीला जायचं आहे, आदित्य म्हणाला. पण दादू, मी कसं तिला सांगू? तुझा फोन नाही लागत तर माझा कसा लागेल? अदिती विचार करत म्हणाली. म्हणजे किमी तुझ्याबरोबर नाही? आदित्य जरा मोठ्यानेच बोलला. त्याच्या आवाजात टेन्शन स्पष्ट दिसत होतं. नाही दादा, ती मला रात्रीसुद्धा दिसली नाही, मला वाटलं ती घरी निघून गेली, अदिती म्हणाली आणि ती श्रीच्या मांडीवरून बाजूला झाली. तिच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले होते. ती सिरियस दिसत होती.
नाही आदू, ती रात्री घरी आली नाही. रात्री तिला बरेच कॉल केले पण तिने रिसीव्ह नाही केले. आम्हाला वाटलं ती बिझी असेल म्हणून कॉल घेत नाही. ती आली नाही तर वाटलं ती तुझ्याबरोबर असेल. ती तिथे नाही तर मग गेली कुठे? आदित्य बोलत होता. आदित्यने कॉल कट केला. अदिती, काय झालं? काय म्हणत होता आधी? श्रीने विचारलं. श्री असं म्हणत तिने आधी जे म्हणाला ते श्रीला सांगितलं. श्रीने लगेच फोन हातात घेतला आणि किमीचं लास्ट लोकेशन सर्च करायला सांगितलं आणि तो बाहेर गेला. बनी, बनी, श्रीने आवाज दिला. हा भाई. बनी डोळे चोळतच बाहेर आला. बनी, तू रात्री किमीला शेवटचं कधी पाहिलं? भाई, काहीतरी 9-10च्या आसपास कदाचित. पण तू का विचारत आहेस? बनी विचार करत म्हणाला. बनी, ती रात्रीपासून बेपत्ता आहे, श्री म्हणाला आणि बनीसुद्धा शॉक झाला. हॅलो, हां बोल. श्रीने कॉल रिसीव्ह केला होता. फॅक्टरी, are you sure? श्रीने विचारलं. बनी, मी फॅक्टरीमध्ये जाऊन येतो. किमीचं लास्ट लोकेशन फॅक्टरी दाखवत आहे, श्री म्हणाला आणि निघायला वळाला. श्री, मी पण येते तुमच्याबरोबर, अदिती मागून म्हणाली. भाई, आज तर सुट्टी आहे, थांब मी सुद्धा येतो तुझ्याबरोबर. बनी, प्रसादला बोलव, श्री म्हणाला आणि बनी प्रसादच्या रूममध्ये जाऊन आला. भाई, प्रसाद त्याच्या रूममध्ये नाही आणि रात्रीपासून तो सुद्धा मला दिसला नाही, बनी म्हणाला आणि श्रीच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. काय? त्याला फोन लाव. भाई, रिंग जाते पण तो कॉल उचलत नाही, बनी म्हणाला. अदिती, तू माझ्याबरोबर चल. बनी, तू इथेच थांब, काही वाटलं तर तुला कॉल करेन मी. फॅक्टरीच्या गेटमधून गाडी आत गेली. श्रीने वॉचमॅनला फॅक्टरीचं लॉक ओपन करायला लावलं आणि तिघेही आत गेले. किमी, किमी, श्री आणि अदिती तिला आवाज देत होते. सगळीकडे शोधलं. शेवटी ते फॅक्टरीच्या बॅक साईडला गेले आणि थोडं पुढे गेल्यावर मोबाईलचा एक्झॅक्ट लोकेशन श्रीला भेटलं. तिथेच पुढे किमीचा मोबाईल पडला होता. अजून थोडं पुढे जाऊन त्यांनी किमीला आवाज दिला पण काहीच रिप्लाय आला नाही. श्रीने प्रसादचा मोबाईल नंबर डायल केला. श्री, तिकडून मोबाईलची रिंग ऐकू येत आहे, अदिती म्हणाली आणि ते दोघेही तिथे समोर असणाऱ्या त्या रूमकडे निघाले. वर्कर्ससाठी चेंजिंग आणि आरामासाठी एक छोटीशी रूम फॅक्टरीच्या मागे बनवली होती. तिथून प्रसादच्या मोबाईलची रिंग ऐकू येत होती. श्रीने दरवाजा ढकलला पण आतून बंद असल्याने तो ओपन झाला नाही. श्रीने इकडे तिकडे बघितलं तर त्याला खिडकी ओपन दिसली. त्याने आत डोकवलं तर समोरच प्रसाद पालथा झोपलेला त्याला दिसला. त्याच्या अंगावर जास्त कपडे नव्हते. श्रीने 2-3 वेळा दरवाजावर लाथ मारल्या आणि दरवाजाचं लॉक तुटलं. त्याने डोअर ओपन केलं आणि आत पाय टाकला पण तो होता तिथेच उभा राहिला. श्री, काय झालं? अदितीने न राहून विचारलं. अदिती, तू पुढे ये. श्रीने तिला पुढे घेतलं आणि समोर बघून तिचा श्वास घशातच अडकला. तिला पुढचा अंदाज आला आणि श्री पाठीमागे का थांबले हे सुद्धा तिच्या लक्षात आलं. अदिती जरा बिचकतच आतमध्ये गेली. तिने काल किमीने घातलेला ड्रेस ओळखला. तिचे कपडे अस्ताव्यस्त पडले होते पण ती कुठे दिसत नव्हती.
किमी, किमी, कुठे आहेस तू? अदिती आवाज देत तिला शोधत होती. तेवढ्यात तिची नजर समोर झोपलेल्या प्रसादवर गेली आणि तिचे डोळे आग ओकू लागले. तिचं लक्ष एका कोपऱ्यात गेलं तर तिथे किमी कपाटाच्या आडोशाला अंगाचं मटकुळं करून शून्यात नजर लावून बसली होती. किमी! अदिती धावतच तिच्याजवळ गेली. तिची दशा बघून अदितीचे डोळे वाहत होते. तिने पुढे होत पटकन तिला जवळ घेतलं. मात्र आता सुद्धा ती शांतच होती, काहीच रिॲक्ट करत नव्हती. अदितीने तिची ओढणी किमीच्या अंगावरून टाकली आणि ती बाहेर आली. श्री, दादूला बोलून घ्या. ती एवढंच बोलली आणि बाजूला जाऊन तिने साक्षीला कॉल केला. आदित्यने सुद्धा लोकेशन ट्रेस केलं होतं आणि त्यामुळे तो अगोदरच निघाला होता. श्रीचा कॉल आला तेव्हा तो फॅक्टरीच्या गेटमध्ये होता. दादू! आदित्यला पाहून अदिती ओरडली आणि पळतच जाऊन तिने त्याला मिठी मारली. दादू, किमी तिकडे. ती अडखळत रडत त्याला सांगायचा प्रयत्न करत होती, पण तिच्या घशातून शब्दच निघत नव्हते. आदू, काय झालं? तू अशी का रडत आहेस? आणि किमीला काय झालं? आदित्य विचारत होता. दादा, किमी. ह्याच्या उपर तिला काहीच बोलता येत नव्हतं. ती समोरच्या रूमकडे बोट दाखवत हमसून हमसून रडत होती. श्री, काय झालं आहे मला कळेल का? आणि किमी कुठे आहे? ही अदिती का रडत आहे? आदित्य आता खूप सिरियस झाला होता. नक्कीच काहीतरी झालं आहे हे त्याला कळलं होतं. श्री सुद्धा गप्प होता. मीच बघतो. आदित्य पुढे निघाला. आधी थांब. श्रीने त्याला हाताला धरून थांबवलं. अदिती, नीट सांग आम्हाला. रेप केला आहे प्रसादने माझ्या बहिणीचा. तुमच्या भावाने माझ्या बहिणीचं आयुष्य उद्ध्वस्त केलं आहे श्री. मला कधीच वाटलं नव्हतं एवढ्या भोळ्या भाबड्या चेहऱ्यामागे एवढा मोठा राक्षस लपला आहे. अदिती रडतच श्रीचे कॉलर पकडत म्हणाली. तिचं बोलणं ऐकून श्री सुद्धा शॉक झाला होता. प्रसाद असं काही करेल हा विचार त्याने स्वप्नात सुद्धा केला नव्हता. स्वतःची सावली समजत होता श्री प्रसादला आणि तो असं काही करेल ह्यावर श्रीचा अजूनही विश्वास बसत नव्हता. पण समोरची परिस्थिती तेच सांगत होती. अदिती पुन्हा आतमध्ये गेली. की मी बोल ना काहीतरी, अदिती तिला जवळ घेत म्हणाली. तिच्या जखमा आणि अंगावरचे वळ पाहून अदितीचं काळीज तुटत होतं. मंडळी, जर तुम्हाला माझी ही कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, छान छान कमेंट करा आणि अजून जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये. See you soon.